नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचं नुकतंच 12वी सायन्स पूर्ण झालेलं आहे, म्हणजे आता निकाल यायचा बाकी आहे अजून, पण 12वी सायन्सनंतर ज्यांना या ठिकाणी फार्मसीला ॲडमिशन घ्यायचं आहे तर त्या संदर्भातला हा व्हिडिओ आहे. लक्षात ठेवा, या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये फार्मसीमध्ये कोणकोणते कोर्सेस आहेत, त्याला प्रवेश घेण्यासाठी काय एलिजिबिलिटी, काय पात्रता लागते, कोणते डॉक्युमेंट या ठिकाणी लागतात, कुठले वेगवेगळे कोर्सेस आहेत, या सगळ्या गोष्टींबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पूर्ण पाहून झाल्यानंतर देखील तुमचे काही डाऊट असतील तर ते खाली कमेंटमध्ये विचारा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी जर तुम्ही फार्मसीला ॲडमिशन घेत असाल तर त्यासाठी जे कोणकोणते कोर्सेस आहेत ते आपण बघूया. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी जर तुम्ही फार्मसीला ॲडमिशन घेणार आहात तर कोणकोणते कोर्सेस आहेत. 12वी सायन्सनंतर तुम्ही either diploma in pharmacy D Pharm, जो की 2 वर्षाचा डिप्लोमा आहे, त्याला ॲडमिशन घेऊ शकता. लक्षात घ्या, डी फार्मला ॲडमिशन घेण्यासाठी या ठिकाणी तुम्ही CET परीक्षा देण्याची अजिबात आवश्यकता नाही, कारण डिप्लोमा अर्थात 2 वर्षाचा तो डिप्लोमा आहे, डिग्री नाही आहे, ती डिप्लोमा आहे. त्याचं ॲडमिशन तुमच्या 12वीच्या ग्रुपच्या मार्क्सवरती होत असतं, PCB असेल किंवा PCM. हां, फार्मसीला ॲडमिशन घेताना तुमचा मॅथ्स ग्रुप असो, PCM group असो किंवा PCB group असो, दोन्ही ग्रुप चालतात. असं नाही की फक्त बायोलॉजी विषय असेल तरच फार्मसीला ॲडमिशन घेता येतं, कोणताही ग्रुप असेल तरी तुम्हाला फार्मसीला ॲडमिशन घेता येतं. डिप्लोमाच्या ॲडमिशनसाठी CETची आवश्यकता नाही, 12वीच्या ग्रुपच्या मार्क्सवरती ॲडमिशन होतं. अर्थात डिप्लोमाला कोण ॲडमिशन घेतं तर ज्यांना केवळ या ठिकाणी फक्त रजिस्टर फार्मसिस्ट बनायचं आहे किंवा फक्त डिप्लोमा लेवलचा कोर्स 2 वर्षात पटकन तुम्हाला मेडिकल शॉप वगैरे सुरू करायचा असेल तर तुम्ही डिप्लोमा करावा. ज्या विद्यार्थ्यांनी CET दिलेली नसते असे विद्यार्थी डिप्लोमा करायला मोस्टली प्रेफरन्स देतात. डिप्लोमा पूर्ण झाल्यानंतर देखील तुम्ही थेट दुसऱ्या वर्षाला बी फार्मला प्रवेश घेऊ शकता, तेव्हा तुमच्या डिप्लोमाच्या मार्क्सच्या बेसिसवरती डिग्रीला ॲडमिशन हे मिळत असतं. आता वळूया बी फार्मबाबत. बी फार्म काय आहे? बी फार्म म्हणजे बॅचलर ऑफ फार्मसी, जी की डिग्री आहे 4 वर्षाची, ग्रॅज्युएशन तुमचं पूर्ण होत असतं. अर्थात बी फार्मचं ॲडमिशन हे तुमचं तुमच्या CETच्या मार्क्सवरून होत असतं. महाराष्ट्रातील ॲडमिशन हे CETच्या मार्क्सवरती होत असतं. आणि ज्या विद्यार्थ्यांनी जर CET दिली नसेल, केवळ नीट दिली असेल तर नीटच्या मार्क्सवरती देखील ॲडमिशन हे होत असतं. पण लक्षात ठेवा, CET असो किंवा नीट असो, ही त्या शैक्षणिक वर्षातली, त्या अकॅडमिक इयरमधली असावी. बरेच जण मागच्या वर्षी 2024ला जर CET किंवा नीट दिली असेल तर ते स्कोअर कार्ड आत्ता व्हॅलिड ठरत नाही. यावर्षी 2025ला ॲडमिशन घ्यायचं आहे तर 2025ची CET दिलेली असणं गरजेचं आहे. बी फार्मच्या बाबतीत आणखीन एक महत्त्वाचा अपडेट आहे. यापूर्वी बी फार्म डिग्रीला ॲडमिशन घेत असताना ग्रुप क्वालिफाय होणं महत्त्वाचं होतं. म्हणजे काय, PCB किंवा PCMमध्ये किमान या ठिकाणी तुम्हाला ओपन कॅटेगरीसाठी 45% आणि रिझर्व कॅटेगरीसाठी या ठिकाणी 40% मार्क्स मिळवणं गरजेचं होतं. यापूर्वी तो नियम 50% ओपनला आणि 45% रिझर्व्ह कॅटेगरीला होता. पण आता या ठिकाणी मागील वर्षीपासून ग्रुप क्वालिफायचा जो निकष आहे तो काढून टाकलेला आहे. त्यामुळं तुम्हाला या ठिकाणी ग्रुपमध्ये मिनिमम किती मार्क्स हवे असा कोणताही क्रायटेरिया नाही. CETमध्ये नॉन झिरो स्कोअर असावा. तर हा बदललेला नियम आहे. या ठिकाणी ग्रुप क्वालिफाय असण्याची गरज नाही, मात्र CET किंवा नीट दिलेली असणं गरजेचं आहे. त्यानंतर फार्म डीबाबत बोलूया. हा नव्यानं आलेला कोर्स आहे. फार्म डी म्हणजे डॉक्टर ऑफ फार्मसी, ज्यामध्ये 5 वर्ष शैक्षणिक असतात आणि 1 वर्ष या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये ट्रेनिंग असतं. ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी क्लिनिकल पेशंट ओरिएंटेड काम करायचं आहे, पुढे जाऊन फॉरेन कंट्रीजमध्ये जायचं असेल तर त्यांनी फार्म डी हा कोर्स करावा. आता या ठिकाणी डी फार्म असेल, बी फार्म असेल आणि फार्म डी असेल, तिन्ही कोर्सबाबत स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती प्लेलिस्टमध्ये अवेलेबल आहे, कुठल्या कोर्सनंतर काय करता येतं वगैरे. आणखीन एक गोष्ट, जर डिप्लोमा झाल्यानंतर तुम्ही यानंतर ॲज अ फार्मसिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन करायला जाता, ज्याला तुम्ही लेमन लँग्वेजमध्ये लायसन म्हणतात, ते लायसन नसतं, रजिस्टर फार्मसिस्ट असता, ते वापरून मेडिकल शॉप सुरू करता येतं ड्रग लायसन मिळवण्यासाठी. तर ते डिप्लोमानंतर रजिस्टर फार्मसिस्ट मिळवण्यासाठी या ठिकाणी एक एक्झिट एक्झाम लागू झाली. म्हणजे काय, डिप्लोमाला जे काही तुम्ही शिकला त्या बेसिसवरती एक एक्झिट एक्झाम द्यावी लागेल आणि ती पास झाला तरच तुम्हाला या ठिकाणी ॲज अ रजिस्टर फार्मसिस्ट म्हणून नोंदणी करता येणार आहे. तर ही माहिती बऱ्याच जणांना नाही आहे. तर एक्झिट एक्झाम लागू झालेली आहे डिप्लोमासाठी. सध्या B Pharm bachelor of pharmacy डिग्रीसाठी अशी कुठलीही एक्झिट एक्झाम नाही आहे. तर ही विशेष माहिती होती डिप्लोमाला लागू असलेल्या एक्झिट एक्झामबाबत. आणि बी फार्म कोर्सबाबत पण माहिती सांगितली, फार्म डीबाबत पण सांगितली. प्रत्येक कोर्सबाबत जी काही सविस्तर माहिती आहे ती आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये फार्मसीमधील कोर्स निवडताना आणि ऑनलाईन Pharmacy Admission Process यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. ॲडमिशनसाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, त्याशिवाय या ठिकाणी ॲडमिशन घेत असताना कुठल्या वेबसाईटवरती प्रोसेस होते, कशा पद्धतीनं प्रोसेस होते याबाबत पण माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. दुसरी गोष्ट, जेव्हा ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल त्यावेळेस आपल्या चॅनलवरती अपडेट केलं जाईल. मागील 2 वर्षापासून PCIच्या इन्स्पेक्शनमुळं फार्मसीची ॲडमिशन प्रोसेस उशिरा सुरू होते. मला असलेल्या माहितीनुसार या ठिकाणी जून एंड किंवा जुलैच्या फर्स्ट सेकंड वीकमध्ये Pharmacy Admission Process सुरू व्हावी असं अपेक्षित आहे. जेव्हा ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल त्यावेळेस आपल्या चॅनलवरती माहिती दिली जाईल. तर या ठिकाणी तुम्ही तुमचे काही डाऊट्स असतील तर खाली कमेंट करा. शिवाय या ठिकाणी आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये त्याची मी लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथं जाऊन फार्मसीमधील कोर्स निवडताना कोणकोणते कोर्स आहेत त्याबाबतची सगळी सविस्तर माहिती, कशी ॲडमिशन प्रोसेस होते, करिअरच्या कोणकोणत्या संधी आहेत, सर्व माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे. ते व्हिडिओ पहा. तुमचे काही डाऊट्स असतील तर ते खाली कमेंट करा, त्याची उत्तरं या ठिकाणी पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. आणखीन एक, या ठिकाणी बरेच जण विचारतात की फार्मसीला ॲडमिशन घेऊ की नको, याने मला असं सांगितलं, त्याने तसं सांगितलं. तर लक्षात ठेवा, कोण सांगतंय म्हणून कुठल्या कोर्सला ॲडमिशन घेऊ नका. त्या पर्टिक्युलर कोर्समध्ये तुमचा एरिया ऑफ इंटरेस्ट किती आहे, त्या क्षेत्रामध्ये तुमची आवड आहे का? कारण लक्षात ठेवा, ध्येयाचा ध्यास लागला की कामाचा त्रास होत नाही. दुसरी गोष्ट, आवड असेल तर एखाद्या गोष्टीचं काम करत असताना आपल्याला थकवा, कंटाळा अजिबात येत नसतो. त्यामुळे तुमची आवड कुठं आहे हे बघा आणि त्यानुसार या ठिकाणी कुठलंही करिअरचं क्षेत्र निवडा. तर हे काही महत्त्वाचं अपडेट होतं. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी फार्मसीला ॲडमिशन घेते त्यांच्यासोबत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.